सोळा फेब्रुवारी रोजी विश्व हिंदू शौर्य संचलन कार्यक्रम बेळगाव विभागाच्या वतीने सरदार मैदानात आयोजित करण्यात आला आहे, असे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे नेते Vinod Patil यांनी सांगितले. शुक्रवारी बेळगाव येथे पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की सरदार मैदानातून प्रारंभ होणारे हे संचलन धर्मवीर संभाजी महाराज उद्यानातून सुरू होऊन महाद्वार रोडपर्यंत जाईल. या कार्यक्रमात गदगच्या श्री शिवानंद मठाचे पूज्य श्री सदाशिवानंद स्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभणार आहे.
ठिकाणी जो सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारी विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीनं जे शौर्य संचलन बेळगावमध्ये होणार आहे या संदर्भात माहिती देण्यासाठी उपस्थित आहोत. या प्रसंगी उपस्थित सर्व प्रसारमाध्यमांचे तसेच मंचवर विराजमान विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी यांचे सर्वांचे मी स्वागत करतो. तर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली जो आपल्या देशावरती कलंक होता बाबरी ढाचा निर्माण करून, तो बाबरी ढाचा पाडवला गेला आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचा मंदिराचा मार्ग मोकळा झाला. वास्तविक ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झाला होता, ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्य दिव्य असं मंदिर उभं होतं, ते मंदिर बाबर या राजानं त्याचा सेनापती मीर बाकी याला आदेश दिला आणि ते जे आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर होतं ते मंदिर पाडून ज्या अवस्थेमध्ये मंदिर पाडवण्यात आलं त्याच अवस्थेवरती त्या मंदिरावरती बाबरी ढाचा निर्माण करण्यात आला होता. हा बाबरी ढाचा पंधराशे अठ्ठावीस साली तयार करण्यात आला होता. पंधराशे अठ्ठावीस सालापासून ते एकोणीसशे ब्याण्णव सालापर्यंत जवळजवळ चौऱ्याहत्तर लाख हिंदूंनी या मंदिराच्या मुक्तीसाठी म्हणून बलिदान दिलं होतं. आणि सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी हा बाबरी ढाचा पाडून आपल्या देशावरचा जो कलंक होता तो कलंक मिटवण्यात आला आणि आज त्या ठिकाणी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्य दिव्य असं मंदिर उभा होत आहे. सहा डिसेंबर या दिवशी त्यावेळी गीता जयंती होती, तर तो गीता जयंतीचा निमित्त हेरून आपण प्रत्येक वर्षी शौर्य संचलन करायचं असं केंद्रीय समितीनं नियोजन केलेलं आहे. यावर्षी गीता जयंतीच्या वेळी आम्ही आपलं हम्पी किष्किंधाला हनुमान हनुमाला होती, तर त्या कारणाने तो कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता आणि तोच कार्यक्रम येणाऱ्या रविवारी सायंकाळी ठीक चार वाजता सरदार मैदानापासून सुरुवात होऊन धर्मवीर छत्रपती संभाजी उद्यान येथे या कार्यक्रमाची सांगता होईल. आपल्या हिंदू धर्मावरती अन्याय अत्याचार होत आहेत तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आणि आपली ताकद दाखवण्यासाठी म्हणून बजरंग दलच्या माध्यमातून हे शौर्य संचलनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. रविवारी सायंकाळी ठीक चार वाजता सरदार ग्राउंडवर येथे शौर्य संचलनाची सुरुवात होईल आणि संध्याकाळी सात वाजता संभाजी उद्यान येथे या कार्यक्रमाची सभेनं सांगता होईल. या सभेसाठी म्हणून बजरंग दलचे राष्ट्रीय संयोजक श्री नीरज दोनेरिया हे प्रमुख वक्ते म्हणून असतील, तर त्यांचं बौद्धिक आम्हाला भेटेल. त्याचबरोबर गदगचे शिवानंद स्वामीजी यांच्या सदाशिव सदाशिवानंद स्वामीजी यांच्या अ, सानिध्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. खूप सुंदर कार्यक्रम होणार आहे. संपूर्ण विश्व आज हिंदूंची परंपरा, हिंदूंच्या रूढी, रीतिरिवाज याचा अवलोकन करत आहे. नुकताच झालेला कुंभमेळा हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. तर तीच प्रचिती घेऊन हे शौर्य संचलन सुद्धा त्याच मोठ्या ताकदीनं हिंदूंची एकी, हिंदूंची एकता आणि हिंदूंना एकत्रित करण्यासाठी म्हणून या शौर्य संचलनाचं नियोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. तर पुन्हा एकदा सांगतोय आम्ही की रविवारी सायंकाळी ठीक चार वाजता सरदार ग्राउंड येथून या संचलनाची सुरुवात होईल. तर या संचलनामध्ये सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा ही विनंती.
हिंदू कधीही घाबरून पळणारा नसतो. संकटांना आणि आव्हानांना सामोरे जाण्याची ताकद हिंदूंमध्ये आहे. संपूर्ण देशभर बजरंग दल शौर्य संचलन मोहिमेच्या माध्यमातून हिंदूंचा शौर्य आणि इतिहास स्मरणात आणण्याचे कार्य होत आहे. हाच शौर्य दिन साजरा करण्यामागील हेतू आहे, असे ते म्हणाले. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.